विदर्भातील एक महत्त्वाचे धार्मिक स्थान असलेले पंढरी तीर्थक्षेत्र वढा येथील वर्धा आणि पैनगंगा या पवित्र नद्यांच्या संगमावर स्थित आहे. श्री संत स्वामी चैतन्य महाराज यांच्या प्रेरणेमुळे या स्थानाचे विशेष धार्मिक महत्त्व आहे. वढा तीर्थक्षेत्रात सतराव्या चातुर्मास समारंभाचा उत्सव अत्यंत धूमधडाक्यात साजरा करण्यात आला. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी या पवित्र स्थळी भाविक भक्तांची एक मोठी गर्दी उसळली. श्री स्वामी चैतन्य महाराज यांच्या चरणी अर्पण केलेली श्रद्धा आणि भक्तिरूपी प्रेरणा अनुभवण्यासाठी लाखो भक्त येथे एकत्र आले होते.
आज कार्तिक पौर्णिमा या निमित्ताने इथे त्रिवेणी संगमावरती हजारोच्या संख्येने इथे स्नान करायसाठी, विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घ्यायसाठी इथे लोक येतात आणि महाराष्ट्राच्या बाहेर तेलंगणा, आंध्रामधून सुद्धा इथे कार्तिक पौर्णिमेच्या स्नानाला लोक येतात आणि ही आधीपासून जत्रा सुरू आहे. इथे वर्धा आणि पैनगंगा या दोन नदीचा संगम आहे आणि पैनगंगा ही उत्तरवाहिनी आहे. उत्तरवाहिनी असल्यामुळे इथे जास्त महत्त्व आहे आणि कार्तिक पौर्णिमा ही पुरातन काळापासून चाललेली यात्रा आहे. त्याच्यामुळे स्नानाचं महत्त्व असल्यामुळे कार्तिक स्नान आता खतम होते पौर्णिमेला आणि आज लास्ट स्नान स्नान असते, त्याच्यामुळे लाखोच्या संख्येने या वडा विदर्भ पंढरी तीर्थक्षेत्र इथे.